पुन्हा पुन्हा आठवण करून देतो. जरांगे पाटील तुमची मागणी अशी म्हणे मराठा आणि कुणबी एक आहे, त्यासाठी आम्हाला समिती नेमून द्या. समिती नेमल्यावर आपण आधार मिळतोय का बघू आणि मग कायदा पारित करू. मराठा कुणबी आता 58 लाख नोंदी मिळाल्यात, आता कायदा पारित करायला लागतोय मराठा आणि कुणबी एक आहे. आता बोलायला जागा नाही. गॅझेटियर 13 महिने झाले अभ्यासाला घेतलेले, 13 महिने, आणि मग आता ते पण द्यावं लागतील. मग काय करायचं तर मराठ्याला तर द्यायचंच नाही आरक्षण, हे पोरग तर मॅनेज होत नाही. मग आता आपल्या लोक येड्यात काढतील, वेळ दिला नाही म्हणा तर 2 वर्ष दिला म्हणतात, त्यांना बोलायला जागा नाहीये. परत 4 महिने तारीख झाली डिक्लेअर केलेली, तिकडून मुंबईकर त्यांना नाव ठेवावं लागेल मुख्यमंत्र्याला. मीडियासमोर खरं सांगतो मी, मुख्यमंत्र्यांना नाव ठेवावं लागेल मुंबईकर. तुम्हाला जर 4 महिन्यापूर्वी त्यांनी सांगितलं होतं, त्यांना आडमोठापणा नव्हता त्यांचा, त्यांनी सरळ सांगितलं होतं की आम्हाला मुंबईला यायचं नाही 26 तारखेपर्यंत ऑगस्टच्या, तुम्ही अंमलबजावणी करा. का नाही केली त्यांच्या मागण्या? आणि आता म्हणताय त्यांना गणेश उत्सव हे असं हे तसं आहे. त्याच्यामुळं मुंबईकर दोष आम्हाला नाही द्यायला, तर मुंबईकर दोष आता मुख्यमंत्र्याला द्यायला, हे मुख्यमंत्र्यांना हाताने विनाकारण घडून आणलंय म्हणून. म्हणून आमचा काय दोष नाही, आम्ही सगळे, आमची चूक नाही, आम्ही सगळे प्रयोग केलेत, हात जोडलेत, पाय जोडलेत, कायदेशीर सांगितलंय, वेळ दिला वेळोवेळी, आताच 3 महिने वेळ दिलता.